काय झालं, थोडंसं प्रॉब्लेम येत आहे असं म्हणणं आहे. काय व्हिडिओ बनवणार नाही असं चालू आहे ना.
म्हणजे व्हिडिओचं काय कसं?
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आईचा नमस्कार घेतलेला आहे इकडं, आणि इकडं राधिका आहे.
नमस्कार मित्रांनो.
राधिकाचा पण नमस्कार घेतलेला सर. आणि मस्तपैकी दोघेजणं जे आहे सासू सुना गप्पा वगैरे चालू होत्या त्याच्या.
हो.
आणि थोडंसं आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, तर थोडा वेळात जेवायचं आहे, तयारी चालू आहे.
हो. TV पाहत होता आम्ही.
TV वगैरे पाहणं चालू होतं. तर मला एक समजलं नाही, आज इंधन आणायला कशी काय गेली तू?
आता घरच्या वावरात गेली जसं शेंगा आणाले तर मग आणलं जरासं.
अरे पण काही जरूरत होती का?
ती पिन जाईली न्यायची हिटरची.
हिटरची पिन जळाली.
गॅसवर किती पाणी तापा.
बरं तू सांग, आता आपल्या घरी सर्व तयारी आहे, गॅस आहे, थोडंसं हीटर वगैरे होतं पण पण आता मग वेळेवर जावं लागते का?
पण आईला म्हटलं हां. हो, गॅसवर तपासून मग म्हटलं मी आईला. मग आई म्हणते की सकाळी थंडी पडते त्याच्यानं मी चूल पेटवते म्हणतात. शेकोटी होते आणि हो.
हां, अंगही शेकणं होते, जरा पाणी गरम होते.
असं म्हणणं आहे आईचं.
आणि त्यातनी पुन्हा ते हे घे हिटर पिन जायले त्याच्यानं.
हां, पिन जळाली.
आता ठीक आहे, थंडी पडली, आता थंडी खूप वाढलेली आहे.
हो.
पहिले कसं कमी होती, पण आता सकाळी सकाळी उठावं लागते. आणि
मग आता अंग शेकणं होते ना मग
तर हां, तर आईचं म्हणणं असं आहे,
हो.
चुलीपाशी बसणं होते आणि पाणी तापते.
पण आता ते शेतात जाणं, इंधन आणणं हे आता दिवस गेले ना.
आता चक्कर मारायला जावं लागते तर मग आणलं जरासं.
तर तुला काय वाटतं, झालं पाहिजे का कसं?
नाही.
कारण कसं काय, हां गॅस आहे, सर्व आहे, गॅसवर आता भले गॅसवर शेकता वगैरे नाही येत, पण थोडंसं जर असलं आजूबाजूला तर कुटार वगैरे घेऊन ताप वगैरे करता येते, तर थोडा वेळ जास्त आराम करायचा,
गॅस होतं ना आपल्या इथं. हां. हो.
हो नाही, पाणी तापते ना मग.
ते एक चालते.
हो.
पाणी तापते ना, अंगही शेकणं होते.
आजकाल कसं आहे, आजकालचं जे आहे तर सर्व नवीन पिढी आहे, तेच आराम करतात.
हां
पण असं असतं घरचे बुजुर्ग जे असतात, ज्येष्ठ व्यक्ती, त्यांना काही घरी बसवलं जात नाही.
हां. नाही.
सकाळीच उठणं
सकाळीच जाग येते आईला.
सवय पडलेली असते ना सकाळी उठायची.
<chuckles> हो, सवय पडलेली.
आणि सकाळी सकाळी जवळपास आमच्याकडे 6 वाजता उठतात, 6च्या आधीच म्हटलं चालते.
हो.
काय जण 6च्या आधीच उठतात आणि काय
हां.
चांगलं असते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे बरं ते.
जण 6च्या, हां 6 वाजता उठतात.
उठणं.
त्यानंतर तयारी करणं, त्यानंतर सर्व असं रोटेशन चालते.
ते अजान झाले की झोपच नाही येत.
हं.
हां, तर अजानचा पण एक आवाज येते.
हो, आईला सवय पडून गेली.
हा.
ॲक्च्युली बरंच असतात, काही जण बाहेर आवाज चालू होते, 5:30 वाजतापासून उठतात.
हा.
तर असं आहे सकाळचं नियोजन.
सकाळी उठल्यामुळं फ्रेश वाटते.
हां, तेच सांगितलं आईला किंवा शेकासाठी कुठे जावं लागतं सकाळी, तर आईचं म्हणणं तेच आहे,
हां.
म्हणून आणल्या काड्या जरशा
इंधनाला जावं लागतं ना.
हो.
जरशाक आणल्या, अंग शेकणं होते, जशा शेंगा आणल्या, पाणी तपते.
मी आणले होते नाही का शेंगा?
ते काय शेंगा झाडाच्या आणल्या काय तर कवळ्या शेंगा नाही तोडायला नाही पुरल्या.
वा रे वा.
<clears throat> मी कधी गेलीच नव्हती शेतात. आज त्या दिवशी गेली होती तुमच्यासोबत.
जाड्या शेंगा थोडा समजत नसे दाण्याच्या.
मी तरी आई एक एक शेंग तोडली बरं.
तर असं
<chuckles> एक हां.
नवीन असं असते कामकाज, म्हणजे म्हणतात ना
आईला म्हटलं मला एवढा आनंद झाला, मी एवढं मोठे शेंगा तोडल्या म्हटलं आईला सांगते. आई म्हणते काय शेंगा तोडल्या ते पोसर. <chuckles>
आपल्या घरच्यावरल्या तोडल्या म्हणून काही नाही, लोकांच्यावर तोडल्या असत्या काय
अर्ध्या कवड्या.
हो, कल्ला करतात ना.
मग.
अर्ध्या तर फेकून दिल्या त्याच्यात.
अर्धे फेकून दिल्या.
तर ठीक आहे, तर आपण आणलं, पण पुढच्या वेळेस तरी नाही झालं पाहिजे, कारण आता इंधन जे आहे ना, तर शेंगाचं ठीक आहे, शेंगा आणल्यात काय
<laughs> हो, चांगल्या तोडल्या. हां.
हो.
हरकत नाही, पण इंधनाचं कसं वजन राहते, डोक्यावर आणा.
हो.
हो.
तर एक काम करू आपण, एखाद्या दिवशी सर्व जे असेल शेतातलं ते एखादा मन घेऊन येऊ
हं.
हो.
चालते तसे की.
आणि मग थोडं थोडं लावता येते.
हो.
हो.
भले शेंगा वगैरे तोडायला गेली किंवा मग चक्कर मारायला गेलं, बोर आणाले तर काय हरकत नाही.
हो ना.
हो.
कधी कधी ही पण आली सोबत तरी चालते
येणार मी.
चक्कर मारायला किंवा बोराला.
चक्कर मारायला. आता बरेच वेळ आली ना मी व्हिडिओमध्ये आली.
आणि आपल्या शेतामध्ये खूप काही आता गहू, हरभरा हे पण आहे.
हो.
म्हणजे आपलं शेत म्हणजे ॲक्च्युली तिकडचं का असे
हो.
हा.
दादाच्या इकडचं किंवा मग इकडचं, तर दोन्ही शेत एकच आहे. कारण तुम्ही पाहिलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये, आपल्या एक दोन व्हिडिओमध्ये, त्यामध्ये बोरं, शेंगा,
हो.
सांबार पण पेरलेलं आहे त्याच्यात गावामध्ये.
हां सांबार पण आहे, छान सांबार. आणि आता वाफे पण करणार आहे, पालक वाफे हे जे असतात ना थोडं थोडं, तर ते टाकणार आहे त्यामध्ये, तर आणखी पण चांगलं होणार आहे ते, तर केलं जाईल तर.
हां.
भाजीपाला घरचाच होते मग आपल्याला, गेलं ना आणलं.
हं.
तर असं सर्व तयार आहे. आणि खरंच आहे कसं कंडिशन, याच्या आधी चुला नव्हते, गॅस वगैरे नव्हतं ना, तर हां, तर चुलाच
पहिले चुलाच पेटायचं.
चुलीवरच होतं, सगळंच होतं
राहतं,
हो.
चुलीवर मग.
तेव्हा इंधन वगैरे आणणं, सर्व आणणं, तर हे सवय होती.
हा.
पण आजच्या नवीन
हो.
त्याच्यामुळेच आज मला वाटते आई गेली असेल शेतामध्ये, दिसलं इंधन तर घेऊन आली.
हो. नाही, आपलं का जमा करेलच आहे ना.
असं आहे.
हा.
पण आजच्या काळातील मुलीला जीवावर येते चुलीवर. आता माझ्यावर नाही, माझ्यावरूनच सांगत आहे मी.
तू जातं खरंच इंधन आणायला? तू जाशील की इंधन आणायला?
<chuckles> नाही, इंधन आणणारा नाही जाणार.
जायचं कामही नाही पडणार, कारण आता शासनाचे पण 3 गॅस फ्री आलेले आहे.
नाही जायचं का. हो.
<laughs> तर ते पण
<chuckles> आणि आजकाल किती सुविधा आहे बरं, हीटर लावलेलं आहे घरामध्ये.
हां झालाच नाही पाहिजे. आईला तेच म्हणतो मी, झाला नाहीच पाहिजे.
गॅस आहे. हो, मी पण तेच म्हटलं आईला, सुरुवातीला केलं ना काम, आता कशाला करायचं मग.
हो तेच आहे,
ते थंडी पडू राहिली म्हणून चालली गेली मी, म्हणलं आता आणता
हो.
कारण ॲक्च्युली परिस्थिती पण तसं आहे.
जरसं. हा.
हां.
थंडीच्यानं गेली.
आईला माहीत आहे आपलं कंडिशन काय आहे तर, आणि आईलाच जाण असते
हा. <laughs>
महिन्याचे किती गॅस लागतात किंवा पैसा कसा वाचवायचा, तर याच्यावरून थोडंसं नियोजन असते आईचं पण.
हा.
हो.
पण एवढं नाही करायला पाहिजे.
हो ना.
थोडंफार करावंच लागते.
हं.
पण ठीक आहे. पण मला समजलं नाही एवढं की अचानकच आपला व्हिडिओबद्दल काय झालं, थोडंसं प्रॉब्लेम येत आहे असं म्हणणं आहे.
कशाचं?
काय व्हिडिओ बनवणार नाही असं चालू आहे ना,
म्हणजे व्हिडिओचं काय कसं? हो, व्हिडिओ बनवायला पाहिजे माझं म्हणणं आहे. म्हणजे का बरं बनवायचे नाही, काही कारण?
पण कसं आहे, हां तर तेच आहे.
टायमिंग नाही मॅनेजमेंट होतं का?
आपलं कसं आहे व्हिडिओचं, आईचं म्हणणं आहे की इकडं बनवा की नाही बनवा, आणि राधिकाचं पण चालू आहे बनवायला पाहिजे का नाही बनवायला पाहिजे. पण कसं आहे खूप सारा व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम येत आहे आपल्या, तर त्याच्यामुळे थोडंसं जे आहे व्हिडिओचं आपण टायमिंग जे आहे का बंद करायचे व्हिडिओ.
हो. चेंज करायचं. नाही, बंद नाही करायचे आपल्याला, टायमिंग चेंज करायचं ना. चेंज करू शकतो आपलं टायमिंग आपण व्यवस्थित लावायचं. कधी व्हिडिओ बनवायचे आपल्या सबस्क्राईबला सांगून ठेवायचं आपण की आपला व्हिडिओ कधी पडणार आहे काय, तर तेव्हा आपण व्हिडिओ टाकू शकतो.
तर मित्रांनो व्हिडिओ बंद करण्याचं कारण एकच होतं, ते सांगणार आहे तुम्हालाच.
बंद नाही.
तर कारण असं आहे की आपलं जे आहे
टायमिंग.
हां नियोजन आहे ते व्यवस्थित नव्हतं. तर व्हिडिओ बंद करायचे का नाही करायचे,
नाही, व्हिडिओ बंद नका करू, टायमिंग चेंज करा ना. चेंज करू शकतो आपण ते.
तर वेळेचं नियोजन असल्यामुळे थोडंसं जो आहे राधिकाचं म्हणणं आहे की आपला व्हिडिओ बंद वगैरे नाही करायचे, पण आपल्याला टाईम जे आहे ते चेंज करायचे आहे.
टायमिंग चेंज करायचं. हो.
तर संध्याकाळचं व्हिडिओ कधी बनवायचं आपण, समजा टायमिंग वगैरे जे आहे ते सांगशील सर्वांना एकदा.
6च्या समोर, 6-7च्या समोर.
तर असं आहे मित्रांनो, व्हिडिओ जे आहे ते 7च्या नंतरच पडणार आपले, 7चा टाईम ठेवलेला आपण, चालेल ना?
7च्या.
हो चालते.
तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा आपले व्हिडिओ जे आहे ते संध्याकाळी 7ला टाकायचे का, तर जेणेकरून समजेल आम्हाला.
हो. कमेंट्स करून सांगा आम्हाला.
हां, तर असं आहे थोडंसं काही कारणास्तव म्हणा किंवा काही प्रॉब्लेम असल्यामुळे जे आहे व्हिडिओ ते संध्याकाळला पडणार आहे 7च्या नंतर.
हो. व्हिडिओचा प्रॉब्लेम येत आहे ना आपल्याला. टायमिंग चेंज करून आपण करू शकतो त्याला.
तर कारण तुम्हाला समजणार आहे 1-2 दिवसामध्ये.
टाईम बदलू ना मग आपण.
हां,
बदलून टाकायचा टाईम. हां.
तर तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये व्हिडिओला जे आहे टायमिंग केव्हा ठेवायचं किंवा कधी चालू करायचे. तर आमचं तेच चालू होतं की व्हिडिओ बंद करू आपण, पण ॲक्च्युअल राधिकाचं म्हणणं आहे की बा व्हिडिओ बंद नाही करायचे आपल्याला, तर आपण वेळ चेंज करू, संध्याकाळला टाकू, चालेल ना?
चालते.
तर मित्रांनो तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये, कारण तुमच्याच जे आहे सपोर्टची आम्हाला आवश्यकता आहे. तर तुम्ही पाहिलं असेल आमचं कंडिशन किंवा मग काय तर नियोजन जे आहे ते सकाळ संध्याकाळ, तर तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही कंटिन्यू पुढे जात आहे.
सपोर्ट करा आम्हाला, जेणेकरून आम्ही हां समोर जाऊ.
तर नक्की कमेंटमध्ये सांगा की संध्याकाळला व्हिडिओ ठेवायचे का नाही ठेवायचे,
हो.
तेच व्हिडिओमध्ये सांगायचं तुम्हाला.
आणि बरंचसंच आहे शेतामधलं, ते गोष्ट येणारच आहे आपल्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही म्हणसाल तर. आणि व्हिडिओ कसे आवडतात ते पण सांगा, जेणेकरून तुम्हाला आपलं जे आहे रेसिपीवरचे पाहिजात का शेतामधले पाहिजात का पुन्हा एकदा आपलं जे आहे घरगुती, जसं आजचा व्हिडिओ बोलत होता आम्ही बोलण्यावर डिस्कशनचा व्हिडिओ, असे पण सांगा.
कशाबद्दल? हां.
आणि बाकीचे सण उत्सव चालूच राहतात, त्याच्यावर पण व्हिडिओ राहतात. तर असं आहे, बाकीचे काही असतात ट्रॅव्हलिंगचे पण असतात, फिरस्ते व्हिडिओ असतात, ते पण सांगा.
हो. बरेच व्हिडिओ असतात.
कारण प्रत्येकाला वेगवेगळे व्हिडिओ आवडतात, त्याच्यामुळेच प्रॉब्लेम असते ना आपला.
हो. वेगवेगळी चॉईस असते ना, सर्वांची एकच चॉईस.
तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला पुन्हा एकदा सांगतो, जर कमेंटमध्ये काही वाटत असेल नक्की कमेंट करा व्हिडिओला. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा, आणि एक वेळ सर्वांना म्हणशील सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आमच्या व्हिडिओला सरप्राईज करा.
हां,
<chuckles>
सरप्राईज.
तर असं आहे, थोडंसं का असं ना तर असं हास्य निर्माण होते. ॲक्च्युली बऱ्याच वेळा होते असं. पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ वगैरे आवडेल तर तसे पण आम्ही प्रयत्न करू कॉमेडी वगैरे तयार करण्याचा.
हो. कॉमेडी व्हिडिओ छान वाटते.
पण ते बोलण्यातूनच कॉमेडी होतात ना ॲक्च्युली, असं डायरेक्ट कॉमेडी थोडी होणार आहे.
हो. पण मला सवय नव्हती सुरुवातीला बोलायची.
हां,
मी व्हिडिओच्याने बरंचसं शिकलेली आहे आणि व्हिडिओच्याने बोलणं पण येते मला. मी सुरुवातीला बोलायची नाही एवढी.
असं आहे मित्रांनो. हां, तर फरक असा पडते व्हिडिओ बनवताना, कारण ॲक्च्युली जी आपल्या बोलण्याची आहे ते हां कौशल्य निर्माण होते आणि बोलणं पण व्यवस्थित येते.
आईला माहीत आहे. <chuckles> हां, मोकळं बोलायला लागले. हो.
नवीन नवीन.
आणि ॲक्च्युली माझं पण सांगितलं होतं प्रॉब्लेम काय होता बोलण्याचा, तर मी सांगितलेला व्हिडिओमध्ये, ॲक्च्युली तुम्ही कमेंटमध्ये पण सांगितलं काय प्रॉब्लेम होता.
हो.
थोडंसं माझे जे शब्द आहेत ते थोडेसे वेगळे येतात, जे बोलताना अडखळतात किंवा तोतरे शब्द येतात, असं डायरेक्ट मराठी भाषेत सांगायचं तर.
बरेचसे रेसिपी हां.
तर ते सांगितलं तुम्हाला त्याला.
बरंचसं शिकलेले आहे मी याच्यापासून. रेसिपी शिकलेले, नवीन नवीन रांगोळ्या शिकलेले.
ते आहे रेसिपी, रांगोळ्या पण राहतात, रांगोळ्याचे पण हां व्हिडिओ येतात.
हां. बरंचसं शिकलेले आहे.
तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
Bye bye.